नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello vasai. मंडळी, मनुष्याला जन्मताच बरेच गुण देवाने दिलेले असतात. त्यापैकी काही गुण आपल्या लक्षात येतात, आपण ते एक्सप्लोअर करतो आणि त्यामध्ये प्रावीण्य मिळवतो. जगामध्ये जवळपास 195 देश आहेत, ज्यापैकी आपला भारत देश, ह्याचा झेंडा आपण सर्व ओळखतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आमच्या वसईतील परसाव गावामध्ये इलॉन नावाचा हा एक अवलिया छोटा बालक आहे, ज्याला जगातील सर्व देशांचे झेंडे अगदी नावासकट ओळखता येतात. इलॉन, आपण आता हे करूया. आता आपण काय करणार आहोत, आपल्याकडे 195 देशाचे झेंडे इकडे आहेत. हा कोणता झेंडा आहे?
India,
आपणा सर्वांनाच माहिती आहे, हा भारताचा झेंडा आहे. मात्र जगातील 195 देश हा इलॉन कसे काय ओळखतो ते आता आपण त्याला एक एक झेंडा देऊन बघूया. तयार आहेस? ओके. तर मी ह्या क्रमाने जाणार नाहीये, कदाचित इलॉनने काहीतरी खोडी केली असेल आणि क्रमाने लावले असतील, तर आपण मधूनच एखादा झेंडा काढूया. हा कोणता झेंडा आहे?
Vatican City,
Vatican City. अरे वा, अरे बापरे.
Finland,
Finland,
Romania,
Romania. हो, मला मागे बघायची गरज आहे का काय माहित, मी बघतो. हा, <laughs>
Kyrgyzstan,
Kyrgyzstan. काही देशांची नावं देखील आपल्याला माहित नसतील कदाचित.
Turkey,
Turkey. हा कोणता आहे?
Singapore,
Singapore. अरे बापरे.
Oman,
Oman. वा.
Azerbaijan,
Azerbaijan. आजकाल भारतातली बरीच मंडळी अझरबैजानला जाते फिरण्यासाठी, बाकूला ना. हा कोणता आहे?
Mali,
माली. मंडळी, मी मागून बघतोय पण मला बघायची गरज आहे असं वाटत नाही.
Namibia,
Namibia. Yes.
Seychelles,
Seychelles. Wow.
Ukraine,
<laughs> मी फक्त हात लावतोय आणि तो सांगतोय Ukraine.
Vanuatu,
Vanuatu. Wow.
Lithuania,
Lithuania.
Nigeria.
Nigeria. मंडळी, मला वाटतं सामान्य माणसाला म्हणजे आपल्यासारख्यांना कदाचित 25-30, तुमच्या व्यवसायामुळे कदाचित 50-55 देशाचे झेंडे तुम्हाला ओळखता येत असतील. मात्र ह्या बालकाला तब्बल 195 म्हणजे पूर्ण जे जगामध्ये 197 देश आहेत त्यापैकी 2 देशांना अजूनही मान्यता नाही आहे असं सांगितलं जाते, पण 195 UN मान्यताप्राप्त देश आहेत, ते सर्व त्याला येतात. आता आपण सर्व 195 काही करणार नाही आहोत. आता आपण त्याच्या आई-वडिलांची बातचीत करूया आणि जाणून घेऊया ही आवड त्याला कशी लागली आणि हे ते कसं काय साध्य करू शकला. आपल्यासोबत आता इलॉनचे आई बाबा आणि त्याची छोटी बहीण आहे. तुझं नाव काय छोटी?
Yeah.
निया. आणि त्याचे बाबा?
नमस्कार, मी अविनाश क्रास्टो.
आणि
नमस्कार, मी कॅटिना क्रास्टो.
तुम्हा दोघांचं, तुम्हा तिघांचं, चौघांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात मुख्य प्रश्न मला वाटतं मला देखील आणि सर्वांनाच पडलेला असेल की ही वेगळीच आवड इलॉनला कशी काय तयार झाली, त्याला कशी काय निर्माण झाली?
ही आवड निर्माण करण्यासाठी माझी बहीण ऑलिसा लोबो हिच्या थ्रू निर्माण झाली.
हां हां
म्हणजे ती हा जेव्हा मामाकडे जातो तेव्हा ती त्याला हेच नॉलेज देत असते, फ्लॅगचं, कंट्रीचं.
हां. अच्छा,
त्याच्या थ्रू त्याच्यासाठी ही आवड निर्माण झाली.
निर्माण झाली.
आणि नंतर आम्ही जेव्हा एक दिवस बघितलं, आमचे भाऊजी रॉजर भाऊजी, त्यांनी आम्ही बघितलं त्याला भरपूर फ्लॅगची नावे येतात.
हां. हां.
मग त्या भाऊजीनी ह्याच्या इलॉनसाठी हे फ्लॅग आहेत, हे सर्व फ्लॅग त्याच्यासाठी ऑर्डर केले आणि त्याला सांगितलं, मी हर रोज रोज येणार तुझ्याकडे आणि विचारणार हे कोणते फ्लॅग आहे ते तू लर्न करून ठेव म्हणून, अभ्यास करत राहा असं.
अच्छा. हां. हां. अच्छा, अभ्यास करत राहा असं. हां. हां.
आणि त्यांनी ते अवघ्या एक महिन्यामध्येच्या अगोदरच ते संपूर्ण फ्लॅग त्यांनी लर्न करून ठेवले.
वा.
मग ते लर्न झाल्यानंतर भाऊजींना सुद्धा आनंद झाला.
हां.
त्यांनी याच्यासाठी दुसरं एक फ्लॅगचं गेम ऑर्डर केलं, कलेक्शन आणलं.
कलेक्शन आलं. अच्छा. हां.
मग अविने सुद्धा त्याच्यासाठी दुसरं कलेक्शन आणलं.
हां.
असं करून त्याच्या ह्याला इलॉनला ह्याची आवड भरपूर निर्माण झाली.
अच्छा, म्हणजे तुमच्या कुटुंबियांनी, नातेवाईकांनी आणि तुम्ही देखील त्याच्या ह्या आवडीला खतपाणी घातलं.
या
अच्छा, मग इलॉनची ही जी क्षमता आहे सर्व फ्लॅग ओळखण्याची, ही त्याच्या अभ्यासामध्ये देखील तुम्हाला कुठे दिसून येतो का? त्या अभ्यासात कसा आहे?
अभ्यासात सुद्धा चांगला आहे.
चांगला आहे.
आणि एक म्हणजे तो स्वतः अभ्यास करतो, म्हणजे आम्हाला घ्यायची जास्त करून गरज लागत नाहीये तिची, स्वतः बसतो आणि करतो.
अच्छा. हां. तो स्वतः बसतो आणि करतो.
शाळेत होमवर्क देतात
मग
हां.
तेव्हा सांगायला लागत नाही, तो घरी येणार आणि स्वतः होमवर्क कंप्लीट करणार रोज.
हां. अरे वा, म्हणजे गुणी मुलगा आहे. अच्छा, मग ह्या flags व्यतिरिक्त, झेंड्या व्यतिरिक्त त्याला कोणता देश कुठे आहे हे देखील त्याला ओळखता येतं का?
हां, संपूर्ण.
अच्छा, हे देखील.
Mostly yes.
हां.
तर त्याच्यासाठी एक मोठा फ्लॅगसुद्धा आणला, तो आम्ही फ्रेम करण्याचा बाकी आहे अजून, पण तो पॉईंट करून सांगतो की हा देश इथे आहे म्हणून.
हां. अच्छा.
म्हणजे जॉग्राफिकल जे नॉलेज आहे ते बऱ्यापैकी चांगलं आहे.
अच्छा. आता मला माहिती नाहीये, कदाचित आपले दर्शक सांगू शकतील, ह्यामध्ये काही स्पर्धा असतात का, की असं कुठे हा कुठे खेळासाठी जाऊ शकतो का?
सध्या तरी असं काय आम्ही talent हंट शोज वगैरे असतात ते ट्राय केली आम्ही सर्च, म्हणजे रिसर्च करण्याची, बट हां, त्यामध्ये जाऊ शकतो टॅलेंट हंटमध्ये, बट आता सध्या तरी कुठे इंडियाज गॉट talent वगैरे होत आहे की नाही आयडिया नाही.
काही माहिती तुम्ही मिळवली आहे का? हां. हां, म्हणजे इंडियाज गॉट talent वगैरे असं जे असतं ते. हां. हां. नाही आहे. पण आपले जे दर्शक बघत असतील आणि तुम्हालाही माहिती असेल तर आम्हाला जरूर कमेंट करून सांगा. ही माहिती मी इलॉनच्या आई वडिलांपर्यंत नक्की पोहोचवेन. आता अजून एक आणि शेवटचाच प्रश्न मी तुम्हाला विचारतो, तो म्हणजे इलॉनसारखी जी छोटी बाळं आहेत त्यांना समजा ही आवड त्यांना निर्माण करायची असेल, त्यांना हे करायचं असेल तर काही तुम्ही टिप्स देऊ इच्छिता का?
थोडक्यात म्हणजे छोटीशी इन्व्हेस्टमेंट आहे, flags विकत घ्यायचे आहेत तुम्हाला आणि यूट्यूबसारखे आपल्याकडे इन्स्ट्रुमेंट्स आहेत आजकाल, म्हणजे प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यावरती जर तुम्ही हा सुद्धा करायचा, त्यावरती क्विजेस आहेत, flags तो दाखवणार, टायमर देणार, आपला काउंटडाऊन असते, त्यामध्ये तुम्हाला जस्ट गेस करायचं कोणत्या कंट्रीचा फ्लॅग आहे.
हां. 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 बरोबर. हां. बरोबर. अच्छा. हां. ओके. अच्छा, मग ते व्हिडिओ पाहत राहिले की तुम्हाला एक लक्षात येऊन जातं म्हणजे त्याचं.
इझिली आवड निर्माण होऊ शकते आणि इझिली तुम्ही लर्न पण करू शकता.
हां. अरे वा, खूप छान. मंडळी, आपल्याला ही बहुमोल माहिती इलॉन, त्याच्या आईवडिलांनी आणि इलॉन आणि नियाने दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
इलॉनच्या कुटुंबियांची आणि माझा मित्र ऑल्विन जो हा व्हिडिओ शूट करत आहे त्याने मला ही माहिती दिली, त्यासाठी ऑल्विन तुझं देखील खूप खूप आभार. मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला जर शेअर करायचा असेल तर तुमच्या मित्रमंडळींशी आणि सर्व परिवाराशी जरूर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बाय बाय मंडळी.